प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या इथं होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं देशभरात आनंदोत्सव आनंदोत्सव साजरा केला जातोय. प्रत्येक रामभक्त वेगवेगळ्या संकल्पना राबवतोय. मावळमधील रामभक्त हे संकेत खळगे यांनी देखील सोसायटीच्या ओपन टेरेसवरती प्रभू रामचंद्र यांची एक्कावन्न फुटी रांगोळी साकारलेली आहे. यासाठी रोहित चव्हाण, कमलेश पाटील या दोन कलाकारांनी तब्बल सव्वीस तासात ही सुंदर रांगोळी साकारली आणि त्यासाठी त्यांना तीनशे किलो रांगोळी लागलेली आहे. साक्षात श्रीराम साकारल्याचा आनंद या दोन्ही कलाकारांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. आणि याच कलाकारांशी बातचीत केलेली, इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांनी.
अयोध्येमध्ये राम जन्म उत्सव सुरू आहे. त्याच्यात आता बघत असेल तर तिथे प्राणप्रतिष्ठान जी आहे प्रभू रामचंद्राची, ते प्रतिष्ठान उद्या होणार आहे. मात्र या पार्श्वभूमीवर मावळमध्ये आपण बघत असाल एकावन्न फुटाची इथे जे रांगोळी तयार केलेली आहे आणि त्याला जे आहे ते जवळजवळ तीनशे किलो जे आहे ती रांगोळी इथे वापरण्यात आली आहे. आपण बघत असाल कशा पद्धतीने इथले जे कारागीर आहे ते आता हे रांगोळी सादर करत आहे आणि ही रांगोळी बघण्यासाठी मावळच्या पंचक्रोशीतून सगळे जे भाविक जे आहे, जे प्रभू रामचंद्रावरती प्रेम करणारे जे नागरिक आहे, भाविक आहे, ते इथे बघत आहे. आपण बघत असाल एकदम हुबेहूब ही रांगोळी जी आहे ती प्रभू रामचंद्राची काढल्या गेली आहे आणि आपल्या पद्धतीनं काहीतरी प्रभू रामचंद्राची सेवा व्हावी हेच एक उद्दिष्ट यांच्या मनात आलेलं आहे. दिलीप कांबळे, Saam T V, Maval.